नमस्कार, Anjali's Astro Key या आपल्या नवीन चॅनलवर मी आपलं स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शनी मेष राशीत जाताना काय काय घडतं, आपल्यावर कोणते परिणाम होतात, शनीचे वेगवेगळे प्रभाव कसे जाणवतात. खरं तर आपण आजचा तिसरा व्हिडिओ मिथुन राशीविषयी घेणार होतो, पण खास लोकआग्रहास्तव मी आज नवीन विषय मांडत आहे. चला तर खूप वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. शनी हा न्यायाचा ग्रह मानला जातो. जेव्हा शनी मेष राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याचे प्रभाव वेगवेगळ्या प्रकारे जाणवतात. कारण मेष ही मंगळ स्वामीची अग्नितत्वाची रास आहे. ही रास जोश आणि साहस या गुणांसाठी ओळखली जाते. व्हिडिओ खूप आवडीचा होणार आहे, तर शेवटपर्यंत पहा. आवडला तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. प्रथम व्यक्तिगत पातळीवर काय प्रभाव पडतो तर संयमाची परीक्षा होते, आत्मविश्वास वाढतो, अडचणी खूप येतात. कुठलीही गोष्ट साध्य करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. त्यातून रागावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक असते. ही एकच काळजी घेतली की सर्व काही सुरळीत होईल. आता पुढे कर्म आणि कर्तव्याबाबत जाणून घेऊया. या काळात माणसाला त्याच्या कर्माची फळं मिळायला लागतात. नवीन कामं सुरू करताना त्यात अडथळे निर्माण होतात, जबाबदाऱ्याही वाढतात, परंतु त्याची पूर्तता करणंही गरजेचं असतं. आता मनःशांती आणि आरोग्य कसे राहील ते पाहू. आपल्याला मानसिक थकवा जाणवेल, डोक्यासंबंधित आजार, तणाव वाढू शकेल. योग्य आहार, ध्यान, योग यावर भर देणं फायदेशीर ठरेल. सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात काय बरं घडेल तर सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. यासाठी कामात रणनीती आणि शिस्त आवश्यक आहे. यश मिळण्यासाठी मात्र दीर्घकालीन संघर्ष करावा लागेल हे निश्चितच आहे. लक्षात ठेवा, शनीचा प्रभाव हळूहळू पण खोलवर असतो. मेषेसारख्या ऊर्जेच्या राशीला तो संयम, धीर आणि प्रगल्भता शिकवतो. पण ज्यांच्या कुंडलीत शनी बलवान असेल त्यांना हा काळ आत्मविश्वासासाठी उत्तम ठरू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच पुरे. पुढील मिथुन राशीच्या व्हिडिओमध्ये परत आपण लवकरच भेटू. तिथपर्यंत स्वस्थ रहा, शांत रहा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.